मित्रांनो, महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्र्यांनी आज दोन मोठे संदेश दिलेले आहेत. एका त्यांच्या कार्यकर्त्यांसाठी आणि दुसरा मराठी अस्मितेसाठी. या वक्तव्यानं राजकीय वर्तुळात खळबळ उडालेली आहे. एकनाथ शिंदे यांनी थेट कार्यकर्त्यांना सांगितलं, पद आलं तरी माणुसकीपणा विसरू नका. पक्ष मोठा होतो कार्यकर्त्यांमुळे, तो व्यक्तीमुळे होत नाही. एकटा माणूस कधीच मोठा होऊ शकत नाही, पण कार्यकर्त्याला मोठं केलं की पक्ष आपोआप मोठा होतो. हे वक्तव्य नेमकं कुणासाठी होतं? अंतर्गत गटबाजी की काही मंत्र्यांना टोला, यावर आता चर्चा सुरू झाली आहे. मराठी माणसाच्या उद्धारासाठी जे करायचं ते करू, दिलेला शब्द पाळू, असं म्हणत शिंदेंनी मराठी अस्मितेचा मुद्दा पुन्हा केंद्रस्थानी आणला. मराठी भाषा आणि मराठी माणूस या दोघांच्या संवेदनशीलतेचं हे विधान जोडले गेलेलं आहे. सोशल मीडियावर यावर मोठ्या प्रमाणात प्रतिक्रिया येत आहे. ही वक्तव्ये केवळ भावना व्यक्त करणारी आहेत का, की केवळ एखाद्या पुढील राजकीय हालचालीचे इशारा? राजकीय निरीक्षकाचं म्हणणं आहे की हे विधान पक्षातील काही मंडळीच्या वाढत्या इगोवर टोकणं आहे आणि आगामी निवडणुकीसाठी मराठी मतांची पुनर्बांधणी. एकनाथ शिंदे यांच्या ह्या दोन्ही विधानांमुळे महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा चर्चेचं वादळ उठलं आहे. तुमच्या मते हे विधान योग्य आहे का? मराठीसाठी दिलेला शब्द हे पाळतील का? कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि अशाच राजकीय विश्लेषणासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.